गावाची मतदान यादी जर तुम्हाला काढायची असेल तर 2 मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या गावाची असेल, वार्डाची असेल, शेजारी पाजारच्यांची वोटिंग लिस्ट जी आहे ते डाउनलोड करून त्यामध्ये नाव पाहू शकता. तर ही मतदान यादी कशी डाउनलोड करायची हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ.
तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. एकदम सोपी पद्धत तुम्हाला सांगतो. गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे voter list. Voter list असं सर्च करायचं आहे. वोटर लिस्ट सर्च केल्यानंतर पहिलीच वेबसाईट येईल. या वेबसाईटवरती जायचं. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची आहे इलेक्टर रोल. इलेक्टर रोल या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होईल. सर्वात पहिल्यांदा आपलं स्टेट निवडायचं, तर आपला महाराष्ट्र स्टेट इथे निवडलाय. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे, डिस्ट्रिक्ट, तो इथे निवडायचा आहे. तर जो काही तुमचा जिल्हा आहे तो इथे निवडा. त्यानंतर असेंब्ली कन्स्टिट्युएन्सी म्हणजेच जे काही तुमचा मतदारसंघ आहे, तुमचा जे काही मतदारसंघ आहे इथे सर्च करून तुम्ही निवडू शकता. मतदारसंघ निवडल्यानंतर इथे खाली लँग्वेज आता फक्त निवडायचे. इथे मी मराठी सिलेक्ट करतो. आता खाली कॅप्चा विचारला, इथे कॅप्चा आहे तसं तुम्हाला टाकायचं आहे. जो काही इथे कॅप्चा दिसतोय तो, तर मी इथे कॅप्चा टाकून घेतो. कॅप्चा टाकल्यानंतर खाली पहा, तुमच्या जे काही गाव असेल, वार्ड नंबर असेल, तुमच्या सर्व जी काही लिस्ट आहे ती इथे खाली आलेली तुम्हाला दिसेल. तर आता समजा तुम्हाला एखाद्या गावाची लिस्ट, तुमच्या गावाची, तर इथे सर्च ऑप्शन आहे. या सर्च ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या गावाचं नाव सर्च करू शकता आणि खाली पाहू शकता इथे तुमच्या गावाचं नाव आलेलं आहे. आता इथले यापैकी कोणतीही तुम्ही लिस्ट डाउनलोड करण्यासाठी फायनल रोल 2024 जे काही डाउनलोड बटन दिसत आहे, तर त्यासमोर आता इथे मी पहा एक डाउनलोड करून दाखवतो. फायनल रोलच्या खालची इथे PDF डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे डाउनलोड आता होणार आहे. तर इथे पाहू शकता हे PDF file download झालेली आहे. हे PDF file download झालेली मी ओपन करतो. ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचं जे काही PDF file download केलेली आहे त्याची इथले सर्व जे काही नावं आहेत त्या या PDF लिस्टमध्ये असणार आहेत. अशा पद्धतीने तुम्ही गावाची मतदार यादी जी आहे ते डाउनलोड करू शकता. ज्याची डिलीट नावं झालेली आहेत ते डिलीट सुद्धा तुम्हाला तिथे दिसणार आहे. डिलीटेड म्हणून तिथे दाखवलं जातं. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं याच्यामध्ये नाव पाहू शकता किंवा तुमच्या शेजारी पाजारी सर्वांची नावं तुम्ही यामध्ये चेक करू शकता. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, मित्रांनो नक्की शेअर करा. धन्यवाद.